सर्वांना नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत टप्पा क्रमांक 2ची Swiftchat बॉटवर अध्ययन स्तर नोंदणी कशा प्रकारे करावी ते आज आपण पाहणार आहोत. हे करत असताना काही प्रश्न पडतात, ते म्हणजे अध्ययन स्तर निश्चिती केल्यानंतर कोणत्या ॲपवर नोंदणी करायची आहे? तर मागे आपण जे केलेली होती Swiftchat या ॲपवर, त्याच ॲपवर VSK ॲपवरच आतासुद्धा नोंदणी करायची आहे. अध्ययन सर्व विद्यार्थ्याचे, आता दुसरा प्रश्न असा आहे की सर्व विद्यार्थ्याची ऑनलाईन नोंदणी करायची का? तर आपण या प्रश्नाचं उत्तर आपण पुढे ऑनलाईन माहिती बघत असताना आपण ते पाहणार आहोत. जर का 20 मार्चचा जो पहिला टप्पा होता त्याची नोंदणी ऑनलाईन केली नसेल तर काय करायचं ते सुद्धा आपण पाहणार आहोत. चला तर मग जाऊया आपल्या VSK ॲपवर म्हणजे Swiftchat ॲपवर. यामध्ये आल्यानंतर आपला पॅट महाराष्ट्र जो चॅटबॉट आहे त्यावर आपण क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर आपण सर्वात अगोदर आपण माहिती पाहणार आहोत की असेसमेंट 1 या ठिकाणी पूर्ण झालेला आहे माझा. Literacy and numeracy assessment 1 या ठिकाणी दिसत आहे. मग आता आपल्याला भरायचे काय, असेसमेंट 2ची माहिती भरायची आहे, म्हणजे टप्पा क्रमांक 2ची माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. मग भरायची कशी, चला तर पाहूया. अधिक चिन्हाच्या शेजारी जे 4 टिंब आहेत त्या ठिकाणी क्लिक करूया. होम मेनू आला त्यावर क्लिक करूया. होम मेनूवर क्लिक केल्यानंतर माझं नाव आलेलं आहे, खाली यस म्हणूया. रेकॉर्ड स्टुडंट्स क्लिक करूया. आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती ही 2 ते 5च्या वर्गाची करायची आहे. या ठिकाणी वर्ग दिसत आहेत. मी आता इयत्ता दुसरीचा वर्ग निवडत आहे. या ठिकाणी ऑनलाईन नोंद करत असताना आपल्याला कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यावे लागेल, तर या ठिकाणी असेसमेंट 2 आहे की 1 आहे या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल. Literacy and numeracy assessment 2 का, जर ऑनलाईन माहिती 20 मार्च टप्पा क्रमांक 1ची जर ऑनलाईन माहिती या ठिकाणी भरली नसेल तर आपल्याला literacy and numeracy assessment 1 असा येईल. आणि जर का टप्पा क्रमांक 2ची माहिती भरायची असेल तर तुम्हाला अगोदर टप्पा क्रमांक 1ची माहिती अगोदर भरावी लागेल आणि त्यानंतरच टप्पा क्रमांक 2ची माहिती भरली जाईल. आपण आता टच करूया, खाली येस म्हणूया, class 2, subject topic assessment 2, yes.
आता दुसरा एक प्रश्न होता की अध्ययन स्तर निश्चिती ही सर्व विद्यार्थ्यांची करायची का? तर होय, इयत्ता दुसरीच्या वर्गामध्ये एकूण 4 विद्यार्थी होते आणि चारही विद्यार्थ्यांच्या पुढे नावाच्या पुढे पेंडिंग असा आलेला आहे. म्हणजेच काय, आपल्याला गेल्या वेळेस अध्ययन स्तर क्षमता प्राप्त असलेल्या विद्यार्थ्याची सुद्धा यावेळेस माहिती भरायची आहे. आपण आता क्लिक करूया एका विद्यार्थ्याला. तो विद्यार्थी प्रेझेंट होता का? तर होता. आता यानंतर वाचन, लेखन, संख्याज्ञान, संख्यावरील क्रिया अशा प्रकारे चारही ऑप्शन येतील. त्या ऑप्शनमध्ये ज्या स्तरावर विद्यार्थी असेल तो स्तराचा अंक संख्या आपल्याला या ठिकाणी नोंदवायची आहे आणि ती नोंदवल्यानंतर कम्प्लिटेड म्हणून येईल. अशा प्रकारे टप्पा क्रमांक 2ची माहिती ऑनलाईन आपल्याला करायची आहे. त्यात टप्पा क्रमांक 1ची नोंदणी केली असेल तर आपण 2ची करू शकतोय. जे शंका होत्या त्या शंकेचं समाधान मी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.